परिवर्तन या अनौपचारिक संघटनेने 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी बहुजन समाजाच्या अपेक्षांकडे लक्ष वेधण्यासाठी एक ऑनलाईन सर्वेक्षण केले. या संदर्भात त्यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. 2 महिने सुरू असलेल्या ह्या कामात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमधून सर्वेक्षण करण्यात आले. या सर्वेक्षणामध्ये काही महत्त्वाचे निकष तसेच मुद्दे मांडले गेले आहेत. निवडणुकीमध्ये EVMच्या वापरासंदर्भात 95% लोकांनी नकारार्थी मत मांडल्याचं ह्या सर्वेक्षणात नमूद करण्यात आले आहे.
मी ॲडव्होकेट अरुण डोळस. ॲक्च्युली येत्या महाराष्ट्रातील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करणारे जे राजकीय पक्ष आहेत असं महाराष्ट्रामध्ये समजलं जातं, म्हणजे वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पक्ष आणि RPI Athawale, ह्या ह्या पक्षांना बहुजन समाजामध्ये किंवा बहुजन समाजाचा काय मानस आहे, त्यांच्या काय अपेक्षा आहेत या पक्षांकडून, हे जाणून घेण्याकरिता काही सामाजिक कार्यकर्ते एकत्र येऊन त्यांनी मागील 2 महिने हे सर्वेक्षण केलेलं आहे आणि त्या सर्वेक्षणामध्ये 5 विभागामध्ये आम्ही 50 प्रश्न विचारले होते. त्यापैकी 14 प्रश्न असे आहेत की जे बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करणारे जे राजकीय पक्ष जे आहेत, जे मी म्हटलो, त्यांच्या युतीविषयी किंवा एकत्रीकरणाविषयी किंवा EVM विषयी असे राजकारणाशी थेट निगडीत असलेले जे प्रश्न आहेत त्याचे अनालिसिस करून आम्ही त्याचे निष्कर्ष आज प्रसिद्ध केलेले आहेत समाज माध्यमावर आणि प्रिंट मीडियामध्ये. या सर्वेक्षणामध्ये असं निदर्शनास आलेलं आहे की बहुजन समाजातले हे जे सर्वेक्षणात सहभागी झालेले सहभागीदार आहेत त्यांचं मत असं आहे की बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या ह्या राजकीय पक्षांनी इंडिया आघाडीशी युती करावी, परंतु जर अशा प्रकारची युती झाली नाही तर 49% लोकांनी असं सांगितलंय की ते वंचित बहुजन आघाडीला मतं देतील. तसंच 31% लोकांनी असं सांगितलेलं आहे की ते इंडिया आघाडीला मतदान करतील. म्हणजे जर इंडिया आघाडीचे 31 आणि वंचित बहुजनचे 49 हे जर एकत्र आले तर 80% लोक या इंडिया आघाडीला मतदान करतील आणि त्यामुळे इंडिया आघाडीला बळ मिळण्याची अधिक शक्यता आहे.
परंतु असंही लक्षात आलेलं आहे, निदर्शनास आलेलं आहे या सर्वेक्षणाच्या माध्यमातून की 95% लोक हे ईव्हीएम वर विश्वास ठेवत नाहीत. ते ट्रेडिशनल बॅलेट पेपर्स, जे मतपत्रिका आपण ज्यांना म्हणतो, त्या माध्यमातूनच मतदान करण्याची त्यांची इच्छा आहे.